हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही घेऊन आलो नवीन रेसिपी थालीपीठ. हे बघा, बारीक मिरच्या कापलो आहे मी चार, कांदा एक, कोथिंबीर आहे, टॅमॅटो आणि आपलं तांदळाचं पीठ. त्यात आपण आता थोडंसं मीठ घालूया,
हम्म. पडलं थोडं कट करू चला पाहिजे.
थोडीशी हळद. सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर घालूया मिरची, कांदा, कोथिंबीर आणि टॅमॅटो. हे सगळं मिक्स करून घेऊया. स्टॉप.
बोल.
आता बघा, मी मळून घेते थंड पाण्यात. फक्त तांदळाचं पीठ आहे, ह्यात दुसरं कुठलंही पीठ नाही ना, गव्हाचं, बेसन पीठ मी काही घातलेलं नाही आहे. फक्त तांदळाच्या पिठापासून मी थालीपीठ करते. एकदा अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खायला पण खूप चविष्ट लागते ही थालीपीठ.
बोल.
थोडंसं तेल घेऊया हातामध्ये, जास्त नाही, थोडंसं घ्यायचं आहे मळताना. आता आपण याला थापून भाकरी कसं करतो तसं करून घ्यायचं आहे, थापायचं आहे. काही जण डायरेक्ट तव्यामध्ये ठेवून करतात, काही जण कापडावरती ठेवून थापतात तेल वगैरे लावून. मी तेल नाही लावत, भाकरी कसं करतो तसं त्या त्या प्रकारेच पीठ लावून आपल्याला करायचं आहे. आता बघा, तवा आपला तापला आहे आणि तेल लावून घेतलं आहे थोडंसं. आता आपण थालीपीठ घालूया त्याच्यामध्ये. गॅस मोठा नाही ठेवायचा आहे, बारीक ह्याच्यावरतीच आपण भाजून घ्यायचं आहे. हलकंसं वरून पण आपण तेल.
आता बघा हलकंसं भाजून झालं एका साईडून, आता दुसऱ्या साईडला भाजून घेऊया. दिसायला पण किती छान दिसते बघा. थोडंसं तेल सोडूया इथून. हे बघा आपली भाजून झालेली आहे की रेडी, आणि दिसायला पण किती सुंदर दिसते बघा. आणि एक मी तव्यामध्ये भाजायला ठेवलेली आहे, तुम्हाला रेडी झाली की दाखवतो. ते थालीपीठ बघा दिसायला किती सुंदर दिसते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही टोमॅटो केचपसोबत, चहासोबत किंवा भाजीसोबत खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. आणि शेवटला जर कोण नवीन स असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.